Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. दिनांक 26 रोजी कार्यक्रम अक्कलकोट शाहू सण नगर सामाजिक संस्था म्हेत्रे नगर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त नेत्र तपासणी शिबिर व लसीकरण कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे तसेच बाबा पाटील, आयाज चंदनवाले, श्रीकांत तसेच नागराज कुंभार, दस्तगी र मुजावर, खाजाभाई बागवान, राजू पवार, अजय शिंदे, शकील शेरीकर, ताराबाई कुंभार, शब्बीर शेख, नगरसेवक सद्दाम शेरीकर, आनंद सोनकांबळे, सभापती शकीर पटेल, बाबासाहेब पटेल, शिवशंकर इचके, सिकंदर डांगे, डॉक्टर सागर पवार, श्रीशैल पुजारी, आनंद क्षीरसागर आदीसह गावातील ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार गणेश भालेराव.
आमचे शहर उपाध्यक्ष चंदनवाले व त्यांच्या सर्व मित्र परिवारांनी मिळून मोफत नेत्र तपासणी शिबिर व कोरोना लसीकरणाचा शुभारंभ आणि आपले शाळेत जाणारे मुलांना पुस्तकं, वह्या वाटप आणि पेनचं वाटपाचा कार्यक्रम आज इथं आयोजित केलं होतं. त्यांनी आज 26 जानेवारीच्या निमित्ताने, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने चांगला असा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण आपल्याला बघू लागलो आपण कोरोनाचं महामारी आता तिसरं वर्ष सुरू झालेलं आहे. लसीकरण मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर यावेळी तिसरं जे साथ आहे, तिसरी लाट आहे, त्याचा थोडा तीव्रता कमी झालेला आपल्याला दिसते, म्हणजे माइल्ड आहे. तरीसुद्धा आपण जागरूक असायला पाहिजे, सावध असायला पाहिजे. संसर्ग ह्याचं वाढू लागलेलं आहे, त्याकरता जास्तीत जास्त लसीकरण व्हावं ह्या उद्देशाने आमचे चंदनवाले व त्यांचे सर्व सहकारी इथले मित्रनगरमधले त्यांनी आजचा हे व्हॅक्सिनेशनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचा गरजूंनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं मी त्यांना नम्र आवाहन करतो. बाकी नेत्र तपासणीचं शिबिर पण आयोजित केलं आहे, त्याचाही आपण फायदा घ्यावा. थोडक्यात जर आपण नंबर गिंबर वाढला असेल, पटकन जर इलाज झाला तर पुढं जे मोठा आजार होणार आहे डोळ्याचं, मोतीबिंदूसारखे, काचबिंदूसारखे जे आजार होतात ते आजार थांबू शकतात. म्हणून त्यांनी अगोदर तपासणी करून घेतलेलं चांगलं. या दृष्टिकोनातून शिबिराचं सगळ्यांनी फायदा घ्यावा. लहान मुलाला मला आवडलं ते जुनं जे इतिहास आहे ते पुस्तक सगळं, ते आता कुठल्या शाळेत शिकवत नाहीत ते सहसा, ते मुलाला माहिती होण्यासाठी त्यांनी जे हे केलेलं आहे ते अगदी अत्यंत मला आवडलं ते कार्यक्रम. म्हणून मी पुस्तक सगळं चाललो, म्हणजे काय काय ह्याच्यामध्ये, म्हणून ते छोटंसं का असेना पण ते आम्ही जे लहानपणी शाळेत शिकलो तेच आहेत सगळे ते आता. म्हणून आता नवीन पिढीला ते माहीत नाही. ते माहिती होण्यासाठी त्यांनी जे ते पुस्तक कुठनं आणलं माहीत नाही मला, पण चांगलं पुस्तक आणलं त्यांनी, सगळ्या मुलांना वाटप केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून व त्यांच्या सहकार्यांना धन्यवाद देतो. आज इथं या शिबिराचं उद्घाटन झालं, वॅक्सिनेशन प्रारंभ झाला असं मी जाहीर करतो. आणि त्यांना नंदीबाई आपलं चंदनवाले व त्यांच्या सर्व सहकार्यांना, आमचे कुंभार ते असतील, बाकी इतर सगळे आमचे लोक आहेत सगळे. आणि या कार्यक्रमाला आमचे सभापती बाबा पाटील, सद्दाम श्रीकर, शाकीर पटेल, आमचे मंगलताई पाटील, इचगेजी राठोड हे सर्वांनी आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणली, त्यांनाही धन्यवाद देतो. कारण हे म्हेत्रेनगर म्हणजे आमचं एकदम फार.
Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.